राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः बेचाळीस विभागामध्ये सद्यस्थितीत अडीच लाखांहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थींच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूनं दरवर्षी पन्नास हजार पदांच्या मेगा भरतीचे नियोजन नवीन महायुतीने केले आहे. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणती पदे भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत दरवर्षी दहा लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय, निमशासकीय व खासगी आस्थापनामध्ये सहा महिन्यांचे प्रशिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी सहा ते दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन दिले जात आहे. सद्यस्थितीत प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या सहा लाख अर्जदारापैकी पंच्याहत्तर टक्के तरुण तरुणींनी शासकीय विभागामध्येच प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागामध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागामधील रिक्त पदे पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहेत. दुसरीकडे यापूर्वी तीस हजार शिक्षकांची भरती करण्याचे नियोजन झाले होते, पण त्यातील एकवीस हजार पदांचीच भरती झाली आहे. अजूनही नऊ हजार पदे रिक्त असून तेही सत्तर टक्क्यांच्या प्रमाणात आहे. उर्वरित तीस टक्के म्हणजेच अजूनही शाळांमध्ये पंधरा हजारांवर शिक्षक कमीच आहेत. त्याही भरतीचे नियोजन सुरू आहे. कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा विभाग, गृह, शालेय शिक्षण, महसूल या विभागामधील पदे देखील पुढच्या पाच वर्षात भरली जाणार आहेत. गृह विभागातील व शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले की निश्चितपणे येत्या नवीन वर्षात तरुणांना शासकीय नोकर भरतीची संधी मिळेल. राज्य शासनाने यापूर्वीच अनेक शासकीय विभागामधील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य, उद्योग अशा विभागामध्ये भरती देखील झाली आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील पन्नास हजार पदांची भरती, पण ती कंत्राटी असणार की शासकीय भरती यावर अधिकाऱ्यांनी कोणतेही भाष्य केले नाही.